नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पेरण्या जर करून घ्यायच्या असतील तर आपण पेरण्या करून घ्या, कारण ओली भरपूर झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस उघडलेला आहे. हा पाऊस 6 तारखेपर्यंत उघडला राहणार आहे. फक्त 4-5 तारखेला काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे, संभाजीनगर, जळगाव या भागामध्ये. आणि तसेच इकडं पाहिलं असता 5 तारखेला देखील काही नाशिक, संभाजीनगर, मुंबई या भागामध्ये. आणि 7 तारखेपासून शेतकरी मित्रांनो, 7 तारखेपासून मुंबईच्या आपल्या अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर खूप असे मोठे पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि त्या प्रभाव महाराष्ट्रात 7 तारखेपासून जोरदार असं पावसाला सुरुवात होणार आहे. मुंबई, कोकण, गोवा, सांगली, सातारा, नाशिक, पुणे या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. तसेच हे वातावरण 8 तारखेला देखील पूर्ण 8 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा, मराठवाडा आणि तसेच विदर्भ साईडला देखील पावसाचे वातावरण आहे. हे वातावरण दिवसेंदिवस रोज जास्त प्रभाव वातावरणाचा होत आहे. 9 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात एकदम जोरदार पावसाचे वातावरण तयार झालेले आहे आणि हे वातावरण रोजचे रोज जास्त तयार होत आहे आणि या कारणामुळं आणि अरबी समुद्रामध्ये खूप मोठे असे पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. त्याच्यामुळं एकदम खूप जोरदार, त्यामुळं 8 तारखेपासून जोरदार असे रोजचे रोज वातावरणात बदल होऊन पावसाचे वातावरण तयार होत आहे. आणि 11 तारखेला पावसाचे वातावरण जरी महाराष्ट्रात कमी जरी असले तरी अरबी समुद्रात याचे प्रमाण जास्त आहे. आणि हा पावसाचे वातावरण 12 तारखेपासून आणखी परत खूप असे मोठे जोरदार तयार होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात मुसळधार पाऊस हा 12 तारखेपासून पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस मुसळधार पाऊस जवळजवळ 16 तारखेपर्यंत खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 17 तारखेला देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये 8 तारखेला खूप असे जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 7 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण आहे, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये आणि सातारा या भागामध्ये. तसेच रात्री देखील हा पाऊस 7 तारखेला राहण्याची शक्यता आहे बीड, लातूर या भागामध्ये. आणि 8 तारखेला देखील हा पाऊस बीड, संभाजीनगर, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये खूप जोरदार पाऊस हा 8 तारखेला आहे. आणि संभाजीनगर, पैठण, जालना या भागामध्ये खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, खंडवा या भागामध्ये, अकोला या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस 9 तारखेला.
शेतकरी मित्रांनो, 9 तारखेला मराठवाड्यामध्ये अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सातारा, पंढरपूर, कुर्डुवाडी या ठिकाणी तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच करमाळा, इंदापूर, जामखेड, अहमदनगर, पैठण, जालना या भागामध्ये खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. मनमाड, वैजापूर, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे 9 तारखेला. हा तुफान पाऊस आहे आणि रोजची रोज हा पाऊस एकदम वाढत आहे शेतकरी मित्र. त्यामुळं आपण आपल्या शेतातील कामे पेरणी करून घ्यायची असेल तर बिनधास्त करून घ्या, कारण परत 10 तारखेला 8च्या टायमाला विटा, जत, पंढरपूर, तसेच इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, अहमदनगर, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, बीड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस रात्री देखील बऱ्याच भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. रात्री 1च्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, इंदापूर तसेच केज, पिटी, लातूर या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, नांदेड या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे 10 तारखेला रात्री 1च्या टायमाला. आणि 11 तारखेला पावसाचे वातावरण थोडे कमी होत आहे, परंतु पाऊस हा राहणार 11 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा यामध्ये, तसेच मध्य महाराष्ट्रात देखील राहणार आहे. 12 तारखेपासून परत मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि हा पाऊस जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे 12 तारखेला. तर 12 तारखेला शेतकरी मित्रांनो, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, बीड, केज, माजलगाव, परळी, परभणी, हिंगोली, जिंतूर, तसेच इकडे लोणार, वाशिम, पैठण, तसेच इकडे पाहिला असता जालना या भागामध्ये 12 तारखेला रात्री 1च्या टायमाला मुसळधार पाऊस राहणार आहे. उदगीर, अक्कलकोट या भागामध्ये तरी ही शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आपल्या पेरणीला टाईम लागणार आहे. आपली पेरणी परत उशिरा होणार आहे. 20 तारखेच्या पुढेच पेरणी होऊ शकते. त्यामुळं आपल्याला जर पेरणी करायची असेल तर आपण अशातच पेरणी करून घ्या. अशीच नवीन ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.